पुण्यातील कर्वेनगर परिसरात राहणाऱ्या या nilesh chavanचं दोन हजार अठरामध्ये लग्न झालं होतं. मात्र लग्नाच्या सहा महिन्यानंतरच निलेशच्या पत्नीला त्यांच्यावर शंका यायला सुरुवात झाली होती. हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणाची राज्यभरात मात्र चर्चा सुरू आहे. अशा कितीतरी वैष्णवी महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात हुंडाबळी आजही दोन हजार पंचवीस एकविसाव्या सदीमध्ये ठरत आहे. आपण जर आतापर्यंत आमच्या संगम न्यूज टी व्ही या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा, जेणेकरून समाज माध्यमांमध्ये जनजागृतीकरण होईल. तसेच तुम्ही जर हे इंस्टाग्रामला जर पाहत असाल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायलासुद्धा विसरू नका. फेसबुक पेजला पाहत असेल तिथंसुद्धा तुम्ही फॉलो करा. राजकीय पार्श्वभूमी असलेल्या हगवणे कुटुंबियाविरोधात राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय, तर दुसरीकडे याच हगवणे कुटुंबियांचा निकटवर्तीय म्हणून ओळख असलेल्या nilesh chavanचे विकृत कारनामे समोर येत आहेत. पुण्याच्या कर्वेनगर परिसरात राहणाऱ्या या विकृत नराधमाने आपल्याच घरात स्पाय कॅमेरे लावून स्वतःच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ तयार केलेत. तेव्हा हा संपूर्ण प्रकार पत्नीच्या लक्षात आला तेव्हा त्याने पत्नीचा छळ सुरू केला. मात्र या nilesh chavanच्या पापाचा घडा भरलाय असे म्हणायला काही हरकत नाही. nilesh chavan कोण आहे, तो हगवणे कुटुंबियाच्या संपर्कात कसा आला, जाणून घ्या या बातमीपत्रातून. nilesh chavanच्या काळ्या कारनाम्यांची ए टू झेड स्टोरी आज आपण इथं पाहणार आहोत संगम न्यूज टीव्ही या चॅनलला. पुण्याच्या कर्वेनगर परिसरात औदुंबर सोसायटीत nilesh chavanचे घर आहे. हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवी हगवणेचं बाळ बेपत्ता झाल्यानंतर nilesh chavanच्या नावाची चर्चा सुरू झाली. हे बाळ nilesh chavanच्या ताब्यात असल्याचं समोर आलं होतं. वैष्णवीचे कुटुंबीय जेव्हा बाळ ताब्यात घेण्यासाठी nilesh chavanच्या घरी गेले तेव्हा त्याने बंदुकीचा धाक दाखवून त्यांना पिटाळून लावलं. मात्र माध्यमांनी हे प्रकरण लावून धरल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे बाळ वैष्णवीच्या कुटुंबियाकडे सुखरूप पोहोचवण्यात आलं होतं आणि तेव्हापासून nilesh chavanच्या नावाची चर्चासुद्धा सुरू झाली. यानंतर nilesh chavanचे एक एक कारनामे समोर यायला सुरुवात झाली. पुण्यातील कर्वेनगर परिसरात राहणाऱ्या nilesh chavanचं दोन हजार अठरामध्ये लग्न झालं होतं. मात्र लग्नाच्या सहा महिन्यातच निलेशच्या पत्नीला त्याच्यावर शंका यायला सुरुवात झाली होती आणि याला कारण ठरले घरात सापडलेले स्पाय कॅमेरे. nilesh chavanच्या पत्नीला घरातील सिलिंग फॅनला आणि एसीला काहीतरी संशयास्पद वस्तू चिकटवलेल्या दिसल्या. तिने याविषयी निलेशकडे विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर घरात सातत्याने अशा प्रकारच्या संशयास्पद वस्तू दिसू लागल्या. पत्नीने विचारणा केल्यानंतर तो टाळाटाळ करायचा, माहिती लपवायचा आणि तेच पत्नीला कुठेतरी संशय येण्यास कारणीभूत ठरलं. एके दिवशी जेव्हा निलेश घरात नव्हता तेव्हा तिने त्याचा लॅपटॉप उघडला आणि तिला धक्काच बसला. त्या लॅपटॉपमध्ये निलेशने स्वतःच्याच पत्नीसोबत शरीरसंबंध ठेवतानाचा व्हिडिओ आढळून आला आणि त्यानंतर त्याच्या पत्नीला घरात सापडलेल्या त्या संशयास्पद वस्तूचा उलगडा झाला. त्या वस्तू दुसरं तिसरं काही नसून स्पाय कॅमेरे होते. निलेश पत्नीसोबत जेव्हा बेडरूममध्ये असायचा तेव्हा तो लाईट सुरू ठेवायचा आणि स्पाय कॅमेऱ्याच्या मदतीने शरीरसंबंधाचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचा. त्याच्या त्या लॅपटॉपमध्ये पत्नीला आणखी काही महिलांसोबतचे अशाच प्रकारचे अश्लील व्हिडिओही दिसून आले. निलेशच्या पत्नीने जेव्हा त्याला या व्हिडिओविषयी विचारणा केली तेव्हा त्याने पत्नीला मारहाण केली, गळा दाबून आणि तिच्यासोबत बळजबरीने लैंगिक संबंध ठेवले. निलेशच्या पत्नीने जेव्हा सासू सासऱ्यांना म्हणजेच त्यांच्या आईवडिलांना त्यांच्या या काळ्या कृत्याविषयी माहिती दिली तेव्हा त्यांनी देखील तिचाच छळ सुरू केला. अखेरीस तिने निलेशपासून दूर जाण्याचा शेवटी निर्णय घेतला. दोन हजार बावीस तिने निलेश आणि त्याच्या कुटुंबियाविरोधात पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात तक्रारही दिली होती. मात्र या प्रकरणात निलेशला अटक झाली नाही. तेव्हा त्याने कोर्टातून अटकपूर्व जामीन मिळवला होता. nilesh chavan हा वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपी असलेल्या करिश्मा हगवणे हिचा जवळचा मित्र आहे. हगवणे कुटुंबियाशी त्याचे जवळचे संबंध होते. शशांक आणि वैष्णवी यांच्यात जेव्हा कौटुंबिक वाद व्हायचे तेव्हा nilesh chavanही त्यांच्या वादात सहभागी असायचा. तुम्ही जर आतापर्यंत संगम न्यूज टीव्ही या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच इतरांनासुद्धा हे बातमीपत्र, ही माहिती घराघरात पोहोचवण्याचे काम करा, जेणेकरून समाज जागरूकता होईल, जेणेकरून समाज जागृतीकरण होईल आणि असे घडणारे प्रकार हुंडाबळीचे कुठेतरी थांबेल. nilesh chavanचा स्वतःचा बांधकाम व्यवसाय आहे. याविषयी त्यांच्याकडे स्वतःची पोकलेन मशीनही आहे. मात्र हगवणे कुटुंबातील बाळ बेपत्ता झाल्यानंतर हा nilesh chavan चर्चेत आला आणि आता तो पोलिसांच्या रडारवरही आहे. कसपटे कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून nilesh chavan विरोधात वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवून धमकावल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरं तर बाळाला डांबून ठेवल्यानंतरही किंवा किडनॅप केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात डांबून ठेवल्याप्रकरणी किंवा किडनॅप केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होणे गरजेचे होते. मात्र सध्या तरी त्यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पोलीस त्यांचा शोध घेत आहे एवढं मात्र नक्की. जेव्हा तो पोलिसांना सापडेल, त्याची चौकशी केली जाईल, त्यांच्या घराची झाडाझडती घेतली जाईल, तेव्हा आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची सुद्धा दाट शक्यता वर्तविली आहे. आपण पाहत होता Sangam news T V network Maharashtra. तुम्ही जर आमच्या या संगम न्यूज टी व्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा. आपण जर फेसबुकला जर हे बातमीपत्र पाहत असाल तिथंसुद्धा फॉरवर्ड करायला विसरू नका. तसेच इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो जरूर करा व फेसबुकलासुद्धा फॉलो जरूर करा. पाहत राहा संगम न्यूज टी व्ही नेटवर्क. तसेच या संपूर्ण प्रकरणातील अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. आपण आमचे बातमीपत्र पाहिल्याबद्दल आणि तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपण सर्वांचे आम्ही संगम न्यूज टी व्हीच्या वतीने आभार मानतोय. सर्वांना मनापासून एकदा धन्यवाद.